नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्हाला माहितीच आहे की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजनेचे जो पंधरावा हप्ता आहे तो वितरित करण्यात आला होता. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की ती सोळाव्या हप्त्याची, तर तो सोळावा हप्ता या चालू महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मिळण्याची शक्यता आहे. तर त्यासंबंधीची एक महत्त्वाची बातमी आहे, ती आपण आज पाहणार आहोत. तर ही आहे बातमी, पाहूयात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी नोंदणी तसेच ई के वाय सीसह अन्य बाबींची शेतकऱ्यांनी पूर्तता करणे आवश्यक आहे. याबाबत राज्यात पंधरा जानेवारीपर्यंत गाव पातळीवर सुरू असलेल्या विशेष मोहिमेत सहभागी होत प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केले आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने पी एम किसान योजना सुरू केली आहे. नोंदणी केलेले लागवडीलायक क्षेत्रधारक, बँक खातेधारक, बँक खाते आधार संलग्न व योजनेच्या ई के वाय सी केलेले शेतकरी कुटुंब या योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. तिथे स्पष्ट सांगितलेलं आहे की सोळावा हप्ता जानेवारी महिन्यातच वितरित करण्याचं केंद्र शासनाचं नियोजन आहे. या योजनेअंतर्गत पती, पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्यांचा समावेश असेल अशा सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये लाभ अदा करण्यात येत आहे. भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत नसलेल्या पात्र लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश करण्यास अद्यापही संधी असल्याने शेतकऱ्यांनी संबंधित तलाठी, तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. ई के वाय सीसाठी नजीकच्या सामायिक सुविधा केंद्रामध्ये आणि बँक खाते आधार संलग्न करण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमार्फत पूर्तता करावी. अधिक माहितीसाठी आपल्या गावाचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा, असे कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी सांगितले आहे. तर या माहितीनुसार लक्षात येते की जानेवारी महिन्यात म्हणजे किमान पंधरा तारखेच्या पुढे हा हप्ता मिळू शकतो. तर ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेलं नसेल, आधार लिंक केलेलं नसेल, त्यांनी आपल्या लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यावे, के वाय सी करून घ्यावे, जेणेकरून सोळाव्या हप्त्याचा लाभ तुम्हाला मिळेल. माहिती आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.